एक मानतो, पैसा जिंकलेला आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्ता हरला हेच म्हणायला लागेल. आजची उपस्थिती जर पाहिली, सर्वजण आपण जे ओपन सगळे आलात, असेच यापुढेही सर्वजण एकत्र मिळून जर काम केलं तर आपले शेतकरी पुत्र देवदत्त निकम साहेब आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरं एकच सांगतो, आजपर्यंत मी एकोणीसशे नव्वद पासून सगळे इलेक्शन पाहिल्यात, विरोधातच आम्ही काम केलेलं आहे. पण आपल्याला जो आज यावेळेस जो उमेदवार मिळालेला होता तो उमेदवार कोणत्याच मतदारसंघात नसणार आहे. कारण का सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी बारा एक दोन वाजेपर्यंत सतत संपर्कात राहून सगळं नियोजन जवळजवळ नव्वद टक्के स्वतः करणारा आणि प्रत्येक गावात जाऊन कार्यकर्त्यांना किंमत देणारा नेता कसा असावा तर आपले देवदत्त निकम साहेब असाच असावा. मला एकच सांगायचंय, आमचे घोडेगाव असो मंचर असो, या ठिकाणी जे आपल्याला मताधिक्य कमी झाले, घोडेगावमध्ये जवळजवळ एक हजार दहा मतांनी आपण पिछाडीवर राहिलो. त्याला कारणं बरीच आहेत, आता काय कारणं शोधत कोण बसणार नाही. पण थोडक्यात दोन हजार एकोणीसला घोडेगावमधून समोरच्या पार्टीला जवळजवळ सोळाशे सत्तर लीड होतं, ते आत्ता एक हजार दहावं आलंय. आणि विधा लोकसभेला अमोल कोल्हे साहेबांना घोडेगाव पावणे चारशे मायनस होतं, तर आपण एक हजार मायनस आलोय. घोडेगावची परिस्थिती सर्वांना माहीत आहे. ते सुरेश भाऊ आहेत, स्वतः निकम साहेब आहेत. घोडेगावमध्ये इतके लाभार्थी आहेत तर ते अख्ख्या तालुक्यात नाहीत असे एवढे. पण त्या लाभार्थ्यांनी जे सगळ्यांनी जे काय काय केलं असेल त्याला ठामपणे आमचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे ठामपणे साहेबांचा प्रचार केला, त्यांना पण माहीत आहे. फक्त आम्ही कमी पडलो, आम्ही कबूल करतो. आणि घोडेगावमध्ये जे मायनस साहेबांना मतदान झाले एक हजार दहा, ते आम्ही स्वतः जबाबदारी घेतो, आम्ही कमी पडलो. पण यापुढे असं होणार नाही याची आम्ही सगळे काळजी घेऊ आणि आपले भविष्यातले आमदार देवदत्त निकम साहेब असणार हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. आणि याला पाच वर्ष मला वाटत नाही पाच वर्ष वाट पाहायला लागेल आपल्याला, कधी पण काही पण होऊ शकतं, लक्षात घ्या. आणि असंच होणार आहे. आपल्या मनातील आमदार देवदत्त निकम साहेब आहेत आणि होणार आहेत हे आपण आपण दाखवून देऊ. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.